पती पत्नीमध्ये एक विचार पाहिजे बरं का. जिथे एक विचार आहे तिथंच आनंद. आणि एक विचार असतो पण नवीन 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 नवरी बघा ना किती आपल्या मालकाला शुद्ध बोलते, एव्हा तेव्हा. नुसतं अनुस्वाराच मालकाला म्हणते तुम्हाला जेवायचे का, कशाला जेवण मरायला ती, त्या अनुस्वाराने त्याचं पोट भरतंय. अहो ऐकलं का, अरे बहिर रे का काय, ती सरळ बोल की. उगा शायनिंग हाणायची काहीतरी, कोणत्या बी शब्दावर टिंब दिला म्हणजे काय शुद्ध भाषा होत असते का? हेवान ठेवान. अनुस्वार वर्षभर असतो, वर्षाने म्हणते गिळायचंय का नाही, 2 वर्षामध्ये हाताने घेऊन गिळायो, तिसऱ्या वर्षी म्हणतो दिंडी कावा निघायची र. हा दिंडीत मरतो पण घरात नको म्हणला. सुखाने नसल्यावर काय जाळायचं. पती पत्नीत एक विचार पाहिजे. थोडा मॉनिटर लावायचा. मालकाचं डोकं दुखत होतं, मालकीन मालकाचं डोकं दाबत होते. डोकं दाबता दाबता मालकीन मालकाला म्हणले, होय हो, लग्न झाल्यापासून तुमचं डोकं दुखल्यानंतर मी तुमचं डोकं दाबते, लग्नाच्या आधी तुमचं डोकं दुखल्यावर तुमचं डोकं कोण दाबायचं? तो मला लग्नाच्या आधी माझं डोकंच दुखत नव्हतं, तुला हार घातल्यापासून डोकेदुखी वाढली म्हणला, नाही तर लय सुखानं जगत होतो म्हणला मी, पण मला येडं लागलं होतं आणि मी अंगाला हळद फासून घेतली, तेव्हापासून मी खरा दुःखी झालो. इतकं टोचून मला कसा बिचारा माता माऊलीने स्वयंपाक करायचा, तरी सुद्धा करतात, कारण त्यांच्या इतकी सहनशीलता पुरुषामध्ये सुद्धा नाही. शेतकऱ्याचा 80% प्रपंच शेतकऱ्याची बायकोच हँडल करते. माना अथवा न माना शेतकऱ्याची बायको म्हणजे साक्षात लक्ष्मीच. हा, महिला म्हणते ना आज खरा महाराज भेटलाय बुवा, नाही तर जेवते येतो ना आम्हालाच धुतोय. महिलांना नावण टीका करण्याचा आपल्याला अधिकारच नाही, कारण आणि करू पण नाही, कारण लोक काय म्हणतात की महिलांच्या पोटामध्ये एखादी गोष्ट सांगितलेली राहत नाही. तुला म्हणून सांगते ना अख्ख्या गावाला येड आणते. लोक म्हणतात की महिलांच्या पोटामध्ये काही राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्या पोटामध्येच राहावं लागलं आणि मग जन्माला यावं लागलं. पोटी भारव आहे आणि त्याच्या अरे देव जरी असेल तरी अगोदर देवकी मातेच्या कुशीचा आधार घ्यावा लागलाय. कोण म्हणतं महिलांच्या पोटात काय राहत नाही? उगा काही टीका करायची. शेतकऱ्याचा 80% प्रपंच शेतकऱ्याचे, तिला राग नाही लोभ नाही. नवरा बायकोच्या शेतकऱ्याची कधी भांडणं होत नाही, चुकून झाले नवऱ्याने ठोका टाकू त्या फुसफुस करते, रुसून जाती, कापूस याचायला परत माघारी. शेजारी म्हणले 1.5 महिने येणार होते, 1.5 तासात कसं काय माघारी आले? म्हणजे त्यांचं ऐकून कपाशीचं नुकसान करू का, मग मर येच कापूस. हा, ही त्यांच्या जीवावर आपल्या कडक टोप्यात आहे. सकाळी सकाळी गावात 5-5 जे आपण गप्पा हाणतोय ना, ही मागं ते हँडल करतात मग. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणले पाय लक्ष्मीचे. त्याच्यामुळे पती पत्नीमध्ये एक विचार पाहिजे, समजून घेण्याची भावना पाहिजे. देव टेन्शनमध्ये रुक्मिणीला गबस म्हणले माझं मी बघतो, देवाला जरा दडपणच आलं. रुक्मिणी म्हणले हे आपल्याला बोलणार नाही, यांचा जीवलग माणूस बोलावं लागेल. जीवलग कोण आहे? ते हे प्राणा परवते, जीवापेक्षा कोण आहे प्रिय भक्त. नामदेवरांना रुक्मिणी मातेने बोलून घेतलं, म्हणजे देवासोबत जरा मिटिंग करा म्हणले, लय टेन्शनमध्ये जरा गप्पा हाना म्हणले, जरा मोकळे होते जरा. जीवलग माणसापाशीच माणूस सगळे मोकळे होत असतो मायबाप. आणि अशी एखादी तरी हक्काची जागा कमवा जिथं मोकळ्या मनाने चांगलं केलेलं वाईट केलेलं बोलता आलं पाहिजे. माणसाला बोलायला जागा नाही म्हणून गचपान साचून साचून एकदाच अटॅक येऊ मरत्यात, कोण आत्महत्या करते पुलावणं उड्या का, त्यांना मन मोकळे करायला हक्काची जागाच राहिली ना. एक तरी जागा हक्काची कमवा, पण एखादीच कमवा, लय कमवू नका, ती परत फुटल्यावर पटांगण होत असते. त्याच्यामुळे मापातच आपले कुणाला बी गुह्य सांगायचं जमत असतं का? नामदेवरांना बोलून घेतलं.
आणि नामदेवांचा देवाचा संवाद सुरू. का हो देवा टेन्शनमध्ये? देव म्हणले, ह्या जगाकडे बघितलं की माझं अंतकरण खचतंय. किती सुंदर मनुष्य जात मी निर्माण केली, पण इतकी मूर्खपणा वागते, ते पशुला सुद्धा लाजवायला लागले, असे कर्म माणसं करायला लागली. जगाचं रहाटगाडगं बघितलं, देवाला सुद्धा कमीपणा वाटला हो. कारण सध्या अशी परिस्थिती झाली लोकांची. ऐका कलीचे महिमान, असत्यासी रिझले जन, पापा देती अनुमोदन, करीती हेळण संताचे. खऱ्याला किंमत राहिली नाही आता. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरखत गटकाळी, गरिबाची फाटली झोळी, उचल्याला टोळी. गरीबाचं लय मरण आहे. तरुण मुलांना आईबाप सुद्धा नको वाटत आहे. तो आईबापाला लावतो कामाला, सासूला नेतो चारे धामाला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. सध्या असंच आहे, लय अवघड आहे. अहो, जपानमध्ये चोर पकडा मशीन आणलं, एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. चोर तर गावलं नाही, मशीनच नेलं म्हण. भारतात बूट पॉलिश कराय माणूस आहे, माणूस बुटाला पॉलिश करतो. इंग्लंडमध्ये बूट पॉलिशला मशीन आहे, ह्या बॉक्ससारख्या मशीनी छोट्या छोट्या चौका चौकात जायचं आणि मशीनीत पाय ठेवायचा, त्या मशीनमधून प्लॅस्टिकचा हात येतो, बूट पॉलिश करतो. तेव्हा हात आत जातो, तो पाय काढायचा, दुसरा पाय ठेवायचा. मशीनमधून दुसरा हात येतो, बूट पॉलिश करतो, पण दुसरा आलेला हात तुमचा पाय दाबून धरतो. काढ पैसे. ही काय सप्त्याची पंगत आहे का, कोणी यान फुकट खाऊन जा? काढ पैसे. खिशातून नोट काढायची, त्या बॉक्सात टाकायच्या, मग तुमचा धरलेला पाय ते सोडते. चौका चौकात मशीन, हिथं एक, तिथं एक, तिथं एक, दुसरा पाय दाबून धरतात. आपला नमुना तिथं गेला आणि त्याने ती मशीन बघितली आणि त्याने डोकं लावलं, गेलं आणि मशीनमध्ये पाय ठेवला, मशीनमधून हाताला बूट पॉलिश केली, त्याने पाय काढून घेतला. एका मशीन एकाच पायाला पॉलिश केली आणि दुसऱ्या मशीन दुसऱ्या पायाला केली, फुकट.